सासवड नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी तुम्ही मतदान करणार आहात, काय वाटतं कोण होईल नगराध्यक्ष?
नगराध्यक्ष तर काकीच, कारण पहिल्यापासून त्यांनीच सगळं व्यवस्थित पाहिलंय, त्यांना अनुभव आहे, खूप वर्षाचा अनुभव आहे, त्याच्यामुळं काकीच.
काकीच. तुमचा हा जो प्रभाग क्रमांक 11 आहे, येथे नेमकं कचरा गाडी जी आहे, पिण्याचं पाणी आहे, या बाबतीत काय परिस्थिती आहे सध्या?
सध्या जरा खराब परिस्थिती आहे, म्हणजे आहे तशी, पण एवढी जशी पहिल्यागत होती ना की टाइम टू टाइम सगळं असायचं, तसं आता नाहीये.
आता म्हणजे किती दिवसांमध्ये नाही?
आता एवढी 3-4 वर्ष झालं.
3-4 वर्ष. 3-4 वर्षाच्या अगोदर काय परिस्थिती होती?
खूप छान. एवढी छान की आहे ना की अवॉर्ड्स मिळालेला आहे स्वच्छतेचा, इतकी सुंदर. पण जसं प्रशासनाकडे गेलं हे, त्याच्यानंतरून मग ताळमेळ सगळा असंच.
म्हणजे काय प्रशासकीय व्यवस्था जशी नगर परिषदेमध्ये आली किंवा प्रशासकाच्या हातात कारभार गेला, काय विस्कळीत झालंय का हो सगळं?
हा, विस्कळीतच झालंय. म्हणजे कधी पण यायचं कचऱ्यावाल्यांनी, पाण्याचं आहे पण कचरावाल्यांनी कधी पण यायचं, झाडणाऱ्या बायका कधी पण येणार असं. आणि ज्यावेळेस काका होते, हापू काका, म्हणजे आता ते होणारच आहे, त्यात काय डाऊट नाही आहे, पण ते असले की सगळं व्यवस्थित. बायका आठवड्यातून एकदा का होईना पण टायमाला येणार, सगळं स्वच्छ करणार. परत पाण्याचं व्यवस्थित आहे, दुष्काळ पडला फोन केला तरी टँकर दारात, इतकं सुंदर त्यांचं व्यवस्थित आहे, नियोजन खूप सुंदर आहे त्यांचं.
नगरसेवकाला फोन करणं आणि मुख्याधिकारी किंवा प्रशासकाला किंवा नगर परिषदेतल्या एखाद्या अधिकाऱ्याला फोन करणं यापैकी सहज कोणतं का?
सहज नगरसेवक.
नगरसेवक.
कारण ते आमच्यातले आहेत आणि त्यांच्याकडे मागायचं म्हणजे तेच फक्त.
लाडक्या बहिणीची जी योजना आहे, त्या लाडक्या बहिणीच्या लोकसभा झाली, विधानसभा झाली, त्यामध्ये लाडक्या बहिणींनी भरभरून मतदान दिलं म्हणतात. काय आहे, सासवड नगर परिषदेमध्ये सुद्धा लाडक्या बहिणी मतदान देणार का?
देणार की, लाडक्या बहिणी मतदान देणार.
कुणाला देणार पण?
भाजप आणि हापू काका.